जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार पाकिस्तानात HIV संक्रमणाचं प्रमाण झपाट्यानं वाढतंय. गेल्या 15 वर्षात 200% HIV संक्रमणाचा वेग वाढला असून 2010मध्ये 16,000पर्यंत असलेला हा आकडा 2025पर्यंत तिपटीनं वाढून 48,000पर्यंत गेल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या पाकिस्तानातले 3.5 लाख लोक हे HIV सोबत जगत असून यातल्या 10पैकी 8 जणांना त्याची माहितीच नाहीये. मुख्य म्हणजे आधी हे संक्रमण फक्त ठराविक गटापुरतं मर्यादित होतं, पण आता लहान मुलं आणि विवाहित स्त्रियांमध्ये सुद्धा HIV संक्रमणाचा वेग पाकिस्तानात वाढतोय. 2010मध्ये पाकिस्तानात 0 ते 14 वयोगटातील 530 बालकं HIV संक्रमित होती, पण 2023 पर्यंत ही संख्या 1800 झाल्याचं WHOच्या अहवालात सांगण्यात आलंय. पण पाकिस्तानात HIVचा हा बॉम्ब फुटण्याची कारणं कोणती, पाहूया त्या व्हिडिओमधून. संयुक्त राष्ट्रांच्या UN AIDS 2020च्या आकडेवारीनुसार पाकिस्तानात 1,13,400 लोक अंमली पदार्थांचं सेवन करतात. हे लोक इंजेक्शनच्या माध्यमातून अंमली पदार्थ घेतात. पाकिस्तानात जून 2003मध्ये लारकाना इथं अंमली पदार्थांचं सेवन करणारी पहिली व्यक्ती HIV संक्रमित झाली होती. पण तेव्हापासून विविध अभ्यासांतून हा आकडा खूप जास्त असल्याची नोंद केली जात होती. अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्यांमध्ये HIVचा प्रसार सुमारे 15% असल्याचा अंदाज वर्तवला जातो. 2017मध्ये पाकिस्तान सरकारनं प्रकाशित केलेल्या एकात्मिक जैविक आणि वर्तणुकीय देखरेख अहवालात PWID म्हणजेच इंजेक्शनद्वारे अंमली पदार्थ घेणाऱ्यांमध्ये HIVचे एकूण प्रमाण 38.4% होतं. एकाकडून दुसऱ्याकडे बाधित सुयांच्या वापरामुळे HIV संक्रमण वेगानं होतंय. यासाठी HIV बाबतची जनजागृती आणि पाकिस्तानी लोकांचं अज्ञान या दोन गोष्टी कारणीभूत ठरतायत. UN AIDS 2020च्या रिपोर्टनुसार पाकिस्तानात समलिंगी पुरुषांची संख्या 8,32,000 इतकी आहे. त्यापैकी 22% लोक हे HIV सोबत जगतायत. अंमली पदार्थ सेवन करणाऱ्यानंतर सर्वाधिक HIV संक्रमित लोक हे पाकिस्तानातील समलिंगी पुरुष आहेत. यामध्ये देहविक्री करणाऱ्या पुरुषांसोबतच इतरही सामान्य समलिंगी पुरुषांचा सुद्धा समावेश आहे. एका अभ्यासानुसार 2022मध्ये फक्त 10 महिन्यात 519 समलिंगी पुरुष HIV संक्रमित झाले होते. यानंतर पाकिस्तानातल्या कैद्यांमध्येही HIV संक्रमणाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. पाकिस्तानच्या तुरुंगांमध्ये आरोग्य सेवांचा अभाव आहे. तसंच कैद्यांच्या संख्येपेक्षा तिथले तुरुंग अपुरे आहेत. संपूर्ण पाकिस्तानात 60,000च्या आसपास तुरुंग आहेत, पण त्याचवेळी तिथल्या कैद्यांची संख्या मात्र 80,000पेक्षा जास्त आहे. या कैद्यांमध्ये अंमली पदार्थांचं सेवन करणारे, देहविक्री करणारे महिला आणि पुरुष यांची संख्या जास्त आहे. बलुचिस्तानातील गद्दानी या सगळ्यात मोठ्या तुरुंगातील कैद्यांमध्ये HIVचा प्रसार 4.2% जो राष्ट्रीय सरासरीपेक्षा खूपच जास्त आहे. तर बलुचिस्तानात इतर ठिकाणी HIVचा प्रसार 1% आणि 3% दरम्यान आहे. पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंधच्या तुरुंगांमधील जुन्या अभ्यासात 1 ते 4.4% HIV प्रसार दर आढळून आलाय. लाहोरच्या तुरुंगातील कैद्यांमध्ये केलेल्या अभ्यासात HIVचा प्रसार 2.01% असल्याचं आढळून आलं होतं. WHOच्या म्हणण्यानुसार असुरक्षित रक्त व्यवस्थापन आणि इंजेक्शन पद्धती, संसर्ग प्रतिबंध आणि नियंत्रणातील तफावत, प्रसूतीपूर्व काळजी दरम्यान HIV चाचणीचा अभाव, HIV बद्दल पाकिस्तानी जनतेत असलेलं अज्ञान हीच HIV संक्रमणाचं प्रमाण वाढण्याची मुख्य कारण आहेत. फक्त 13% पाकिस्तानी जनताच HIV संक्रमणाच्या विविध माध्यमांबद्दल जागृत आहे. सामान्य पाकिस्तानी लोकसंख्येतील बहुतेक लोकांचा असा समज आहे की HIVचा प्रसार केवळ अनैतिक संबंधांमुळेच होतो. या समजुतीमुळेच पाकिस्तानात HIVचा प्रसार रोखण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळं आरोग्य सेवेतल्या चुकीच्या पद्धती, अगदी न्हाव्याच्या दुकानात बाधित ब्लेड वापरल्यानं सुद्धा पाकिस्तानात HIVचा सर्रास प्रसार होतोय. पण त्याबद्दल पाकिस्तानी जनतेला कसलीच माहिती नसल्याचं तज्ज्ञांच्या अभ्यासात सांगण्यात आलंय. आईकडून बाळाला होणारा HIVचा संसर्ग रोखण्यासाठी उपचारांची आवश्यकता असलेल्या केवळ 14% गर्भवती महिलांनाच पाकिस्तानात उपचार मिळत आहेत, ज्यामुळं हजारो मुलांना धोका निर्माण झालाय. HIV संक्रमित 0 ते 14 वयोगटातील मुलांपैकी फक्त 38% मुलंच उपचार घेत असल्याचं WHOचं म्हणणं आहे. त्यामुळं पाकिस्तानात HIVचं हे वाढतं प्रमाण लवकरात लवकर कमी करण्यासाठी तिथल्या सरकारनं तातडीनं पावलं उचलण्याची गरज आहे. अन्यथा भविष्यात पाकिस्तानला मोठा धोका संभवू शकतो, अशी भीती WHOनं व्यक्त केली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.